फोन उचला आणि तुमची सर्वोत्तम टीम बनवा तुमच्या कौशल्यावर at Skill Fantasy. Link in the description.
Sir, ज्या पद्धतीने पुन्हा एकदा आत्राम यांनी आपल्यावर आरोप केलेले आहे की एका हॉटेलमध्ये बैठक झाली होती आणि तुम्ही भाजपा पक्षप्रवेश करणार आहात.
नाही, धर्मराव बाबामध्ये दम असेल, राजा जर खरं बोलत असेल, मी तर पहिल्यांदा सांगतो असा खोटारडा माणूस राजकारणात मी पाहिलाच नाही, पाहिलंच नाही. धर्मरावांना जर ते म्हणत असतील हॉटेलमध्ये बैठक झाली, त्या हॉटेलचं नाव सांगा, कुठे बैठक झाली ते सांगा, त्याचे पुरावे द्या. जर मिळत असतील पुरावे तर मी राजकारण सोडतो, नाहीतर त्यांनी राजकारण सोडायची तयारी दर्शवावी. पण खोटं बोलून लोकांमध्ये गैरसमज निर्माण करू नका. तुमच्या पायाखालची वाळू घसरली, तुमचा गड म्हणताय तो गड मी खिडखिडा केलेला आहे, त्यामुळं हे घाबरून अशा प्रकारचे आरोप बिनबुडाचे आणि मला बदनाम करण्याचं षडयंत्र धर्मरावकडून होत आहे.
सर, त्यांनी दुसरा देखील आरोप केलाय की आपण आपल्या मुलीला तिकीट देऊ शकले नाही, नामदेव उसेंडींना तिकीट देऊ शकले नाही, त्यामुळे पक्षामध्ये आपल्याला ते स्थान नाहीये.
ते स्थान पक्षात आहे की नाही यापेक्षा मी पक्षाचा कार्यकर्ता आहे. माझ्या मुलीला तिकीट मागितली, नाही दिली, पण हायकमान मी नाराज होऊन बसलो नाही. मी माझ्या आयडिओलॉजीसाठी, माझ्या पक्षासाठी, पक्षाची विचारधारा घेऊन मी लढणारा कार्यकर्ता आहे. मी सत्तेसाठी लढणारा नाही, सत्यासाठी लढणारा आहे. त्यामुळं मला तिकीट देऊ मुलीला नाही देऊ, पक्षासाठी समर्पितपणे काम करणं, सत्तेपेक्षा या देशातील जनतेला सर्वोच्च मानणं हे आमचं काम आहे. मी धर्मराव बाबासारखा लाचार नाही सत्तेसाठी कुठेही जाण्याला, धोके देण्याला, खुर्ची मिळते म्हणून काही करायला, या विचाराशी तडजोड करायला. तुम्हाला सांगतो माझी किंमत काय आहे हे पक्षाने मला वारंवार विधानसभेचा विरोधी पक्षनेता, मंत्री करून हे दाखवलं आहे की वडेट्टीवारांची किंमत काय. उद्या नवल वाटू नये, या क्षेत्रामध्ये लोकसभा आम्ही जिंकत आहोत. तो अहेरीचा गड बाबा शिल्लक राखू शकणार नाही आणि निवडणुकीनंतर बाबांना काँग्रेसकडे याचना करावी लागेल, आता मला सामावून घ्या म्हणून. हे दिवस दूर नाही.
महत्त्वाचं म्हणजे आपले विरोधी पक्षनेता महाराष्ट्र राज्याचे विजय वडेट्टीवारजी यांनी माझ्यावर सतत टीका करत आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीने टीका चालू आहे. पण त्यांच्या किती पक्षामध्ये त्यांच्या पक्षात किती किंमत आहे हे मला माहीत आहे आणि हे अवघ्या महाराष्ट्राला सुद्धा माहीत आहे. वडेट्टीवारजी हे लोकसभेच्या तिकिटासाठी जवळजवळ दहा दिवसापासून दिल्लीला बसून होते त्यांच्या मुलीला तिकीट आणण्याकरता, परंतु तिथे तिकीट त्यांना काय मिळू शकला नाही. इथे डॉक्टर उसेंडीकरता त्यांचा प्रयत्न होता गडचिरोली चिमूरमध्ये, ते सुद्धा त्यांना करता आलं नाही. म्हणजे त्यांचा किती किंमत आहे हे सुद्धा आपला पूर्ण ज महाराष्ट्राला दिसून येईल.
परंतु मी या निमित्ताने इतकंच सांगू इच्छितो, पण त्यांना तिकीट मिळालं नाही म्हणून ते नाराज आहेत आणि ते नाराज असल्यामुळे ते चंद्रपूरच्या लोकसभा क्षेत्रामध्ये सुद्धा ते फिरून नाही राहिले आणि ज्या प्रमाणामध्ये ते फिरायला पाहिजे ते फिरत नसल्यामुळे आणि टीका फक्त माझ्यावर करत आहेत. महत्त्वाचं म्हणजे गडचिरोली लोकसभा मतदारसंघात आता आम्ही दोन राजे एकत्रित आल्यामुळे हा अहेरी विधानसभामध्ये भक्कमपणाने लीड आम्ही देणार आहोत, हे तितकं सत्य आहे. हे जे सांगतात की भाजपाला लीड मिळणार नाही, परंतु भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला भक्कमपणाने तिथे अहेरी विधानसभा क्षेत्रामध्ये लीड मिळेल आणि महायुतीचा उमेदवार चार साडेचार लाखांनी निवडून येईल, तितकं सुद्धा सत्य आहे. काँग्रेसकडे सांगायला काही नाही. महत्त्वाचं म्हणजे मो मोदी सरकार आल्यापासून आपण पाहतो की आदिवासी असेल, ओबीसी असेल, एस सी एस टी असेल आणि सगळं गरीब माणसाकरता असेल, हा मोदीजींचा सरकार यांनी सतत काम करत आलेला आहे. आणि पहिल्या दिवशीपासून आपण पाहतो की मोदीजी हा एस सी एस टींच्या विचारसरणीतून काम करत आहेत. आपण पाहतो की भूतपूर्व राष्ट्रपतीसुद्धा हे मागासवर्गीय समाजाचे होते. आज आपण पाहतो की महामहिम द्रौपदी मुर्मू हे आदिवासी समाजाचे आहेत, महिला आहेत, पहिला महिला आदिवासी राष्ट्रपती झालेत. तर हे सगळं आपण पाहिल्यानंतर काही लोक दिशाभूल करत आहेत की सा चारशेचा पार झाल्यानंतर हा घटना ह्याच्यामध्ये दुरुस्त केला जाईल अशा प्रकारचा काँग्रेसचे नेते लोक वेगवेगळे प्रचार करत आहेत करत आहेत, परंतु हा चुकीचा आहे हे मी या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि गडचिरोली चिमूर लोकसभेमध्ये जनता मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहे आणि आम्हाला मिळालेला पाठिंबा पाहून विरोधकांच्या पोटात दुखायला लागलेला आहे, म्हणून मी अधिक काय बोलत नाही. पूर्ण मला विश्वास आहे की या वेळेला सुद्धा हॅट्रिक अशोकरावजी नेते यांचा होईल आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार लाखो मतांनी निवडून येईल. धन्यवाद.